नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. मंत्री प्रकाश मेहता आणि सुभाष देसाई यांनी राजीनामा देण्याच्या मागणीवरून विरोधकांनी विधिमंडळाच्या दोन्ही सदनात आजही गदारोळ केला. विधानसभेत याच मुद्द्यावरून विरोधकांनी सकाळी सभात्याग केला. विधान परिषदेत या मुद्द्यावरून प्रचंड गदारोळ झाल्यामुळे कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. एमआयडीसीसाठी अधिसूचित केलेली इगतपुरीजवळची गोंदेदुमालमधली हजारो कोटी रुपयांची जमीन सुभाष देसाई यांनी शिवसेनेच्या जवळच्या विकासकाला दिली असा आरोप विरोधकांनी केला. मात्र सुभाष देसाई यांनी सर्व आरोप दोन्ही सदनात फेटाळून लावले. तसंच काँग्रेसचं सरकार असतानाच उद्योगमंत्र्यांनी जमीन वगळल्याचा प्रतिहल्ला केला. महामंडळाचा अहवाल आल्यानंतरच जमिनी वगळल्या असं सांगत याबाबत चर्चेची तयारी असल्याचं ते म्हणाले. विधान परिषदेत आज कामकाज सुरू होताच उद्या होत असलेल्या मराठा क्रांती मूक मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण जाहीर करावं ही मागणी करत विरोधकांनी गदारोळ केला. शिवसंग्रामचे विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणाच्या विषयावर कामकाज पत्रिकेत दर्शवल्याप्रमाणे सर्व कामकाज बाजूला ठेवून चर्चा घ्यावी अशी मागणी केली. विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी यावेळी बोलताना या प्रस्तावावर चर्चा झालीच पाहिजे अशी भूमिका घेतली. मात्र विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी फक्त चर्चा नको, आरक्षण जाहीर करा ही मागणी केली. हे सरकार आल्यापासून या विषयावर अनेकदा चर्चा झाली, मात्र आरक्षण मिळालं नाही असं मुंडे म्हणाले. दरम्यान मराठा मोर्चाच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेऊन दक्षिण मुंबईतील सर्व शाळांना उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सायन ते कुलाबा परिसरातील शाळा उद्या बंद राहतील असं निवेदन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत दिलं. शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये प्रतिनिधित्व देणारं महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास आणि विनियम सुधारणा विधेयक आज गोंधळातच पारित करण्यात आलं आणि त्यानंतर कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. काँग्रेस उपाध्यक्ष खासदार राहुल गांधी यांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून लोकसभेत आज काँग्रेस सदस्य आक्रमक झाले. राहुल गांधी यांच्या गाडीवर बनासकाठा इथं झालेल्या हल्ल्याप्रकरणी काँग्रेसवर दबाव आणण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप मल्लिकार्जुन खरगे यांनी केला. मात्र राहुल गांधी यांना त्यांच्या गुजरात दौऱ्यादरम्यान पूर्ण सुरक्षा देण्यात आली होती. गांधी यांनी सुरक्षा नियमांचं पालन केलं नाही असं गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी यावेळी स्पष्ट केलं. या मुद्द्यावरून गदारोळ सुरूच राहिल्यानं लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. राज्यसभेत आज पाचशे गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब केलं गेलं आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं.
राज्यसभेच्या नऊ जागांसाठी आज मतदान झालं. यात गुजरातमधल्या तीन तर पश्चिम बंगालमधल्या सहा जागांचा समावेश आहे. गुजरातमधल्या तीन जागांच्या निवडणुकीकडे राजकीय वर्तुळात कमालीची उत्सुकता आहे. गुजरातमधल्या सर्व एकशे शहात्तर आमदारांनी आज मतदान केलं, अशी माहिती निवडणूक अधिकारी बीबी स्वेन यांनी दिली. भाजपा अध्यक्ष अमित शहा, माहिती आणि प्रसारण मंत्री स्मृती इराणी यांचा विजय सहज मानला जात असून काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांचे राजकीय सचिव अहमद पटेल यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. तिसऱ्या जागेसाठी भाजपानं बलवंत सिंग राजपूत या काँग्रेसमधून भाजपात आलेल्या सदस्याला उमेदवारी दिली असून शंकरसिंग वाघेला यांच्यासह सहा काँग्रेस आमदारांचा नुकताच झालेला भाजपा प्रवेश पटेल यांच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन आमदारांचा भाजपाला पाठिंबा मिळाल्यामुळे काँग्रेसच्या मतांमध्ये आणखी फाटाफूट झाली तर अहमद पटेल यांना फटका बसू शकतो. क्रूज टुरिझममुळे पर्यटन त्याचबरोबर वाहतूक क्षेत्रात आमूलाग्र बदल घडून येणार आहे, असं मत केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबई इथे व्यक्त केलं. The dawn of cruise tourism in इंडियाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. नोकरशाही आणि ढिसाळ कार्यपद्धती यामुळे अनेक प्रकल्प रखडले आहेत. परिणामी प्रकल्पाचा खर्च प्रचंड वाढत आहे, असंही गडकरी यावेळी म्हणाले. सध्या जलपर्यटनाचा आनंद दोन लाख पर्यटक घेतात. आपण यामध्ये सुधारणा केल्यानंतर चाळीस लाख जलपर्यटक येतील आणि सहा ते सात हजार कोटींचा नफा या क्षेत्रातून मिळेल, अशी अपेक्षा गडकरी यांनी व्यक्त केली. देशभरात शंभरहून अधिक जलमार्ग विकसित करण्यात येणार असून त्यासाठी आवश्यक असणारे परवाने युद्धपातळीवर देऊन वेगानं काम करण्यात येणार असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल, मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष संजय भाटिया आदी उपस्थित होते. जम्मू काश्मीरमधल्या तरुणांना दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करणाऱ्या हिजबुल मुजाहिदीनच्या तीन सदस्यांना सुरक्षा दलाच्या जवानांनी आज अटक केली. त्यांच्याकडून काही शस्त्रास्त्रही जप्त करण्यात आली आहेत. बारामुल्ला पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय रायफल आणि सीआरपीएफच्या जवानांच्या मदतीनं ही कारवाई केली. वासिम अहमद मीर, उमर हसन रादेर आणि आकिब हुसेन रादेर अशी या तिघांची नावं असून हे तिघेही हिजबुल मुजाहिद्दीनसाठी काम करत होते, अशी माहिती बारामुल्लाचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक मीर इम्तियाज हुसेन यांनी दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.